डावाला सुरुवात, पहिला चेंडू मैदानाच्या आतमध्ये, रिव्हर्स अटेम्प्ट, डॉट चेंडू मैदानाच्या आतमध्ये येईल. यावेळेस परत एकदा मैदानाच्या आतमध्ये जोरदार पद्धतीने बॅट फिरवले. यावेळेस मात्र सरळ बॅटनं सुमित राजिवड्याच्या बॅटमधून चेंडू डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये सीमारेषेच्या बाहेर चौकार.
VFX, VFX, VFX.
फार भवानीचे उपकार गाजे.
ओहो हो, यावेळेस कट करण्याचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये. अशाच प्रकारचे चेंडू खरतर फेकायचा, अशा प्रकारचा इशारा यष्ट्यांच्या पाठीमागून निश्चितच शुभम करतायत. जे अगोदरचा बॉल जर आपण पाहिला तर चौकार त्या चेंडूवरती आला, परंतु इथे चांगलं कमबॅक अजिंक्य खैरे करतायत. यावेळेस कमी गतीने टाकलेला बॉल उंच आकाशामध्ये, गेंद गई तारा मंडल में, out of the park. Big hit, big blast और ये लगा 6 रन षटकार.
शिवाची तलवार. काळाच्या हिती खान घ्यावया शिवरायांचे प्राण हो, सावधानता तेव्हा राखली गेली शिवा.
10 धावा मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती आहेत. क्वालिफायरच्या सामन्यामध्ये निवड संघाने नेरे संघाच्या विरोधामध्ये 100 धावांचं आव्हान ठेवलं होतं 6 षटकांच्या लढतीमध्ये. पाहूया या सामन्यामध्ये म्हाळुंगे संघाच्या विरोधात कशा प्रकारची लढत पाहायला मिळेल. हलक्या हाताने चेंडू टॅप करण्याचा प्रयत्न मैदानामध्ये, एक सिंगल धाव्या चेंडूवरती येईल. बॅटची आतील बाजूची कडा घेत मैदानामध्ये यष्ट्यांच्या पाठीमागे चेंडू गेलाय. एक सिंगल येते. धावफलकावरती 11 धावा बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये आहेत. शेखर साठे मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय संघाचं नेतृत्व करणारा हा खेळाडू क्वालिफायरच्या सामन्याचा प्लेअर ऑफ the match मानकरी ठरलाय, परंतु समोर आव्हान अजिंक्य खैरेचं असेल. पहिलाच बॉल रिव्हर्स स्विच हिट, चेंडू मात्र जाईल डीप कव्हर पॉइंट सीमारेषेच्या बाहेर. शेखर साठे यांच्या बॅटमधून ब्रँडेड स्ट्रोक, रिव्हर्सचा ऑफलातून चौकार.
काळाच्या हिती खान घ्यावया शिवरायांचे प्राण हो, सावधानता तेव्हा राखली गेला शिवाचा ध्यान हो.
चार उडून चार गाजली शिवाची तलवार.
Thank you DJ. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावफलकावरती धावा आहेत त्या 15 धावा बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक दुसरं घेऊन निलेश पाडाळे मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती येत आहेत. 5 चेंडू पहिल्या षटकामध्ये सुमितनं खेळले, 11 धावा त्यानं बनवल्या. शिखर साठेनं एक चेंडू खेळला, त्याच्यावरती चौकार वसूल केलाय. 15 धावा आल्यात. हो हो, यावेळेस ऑफ स्टंपला शफल मैदानामध्ये चेंडू खेळण्याचा प्रयत्न, रनआउटचा चान्स. समोरच्या बाजूला मैदानामध्ये यश गोळेकर कडून चेंडू निसटलाय. शेखर साठे आपलं घरट सोडून बराचसा पुढे निघून आला. यशच्या हातामध्ये जर चेंडू आला असता निश्चितच फलंदाज रनआउट होण्याची मोठी संधी होती. दरम्यान 2 धावा या चेंडूवरती येत आहेत. त्या 2 धावांच्या मदतीनं 17 धावा ज्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. षटक क्रमांक 2 मध्ये पॉवर प्लेच्या या षटकामध्ये निलेश पाडाळे विकेट टेकर गोलंदाज या संघाचे आहेत. दरम्यान कमी गतीने टाकलेला बॉल, आउटफील्ड निश्चितच थोडीशी स्लो तिथे पाहायला मिळेल. रोशन चिबे डीप स्क्वेअर लेग मधून चेंडूची फेकी मैदानाच्या आतमध्ये करेल. तोपर्यंत पुन्हा एकदा 2 धावा या चेंडूवरती येत आहेत. स्लॉग स्वीप खेळण्याचा प्रयत्न करत सुमितचा हा ट्रेडमार्क शॉट आहे. मुळशी तालुक्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये निश्चितच माणुसकी वॉरियर्स दिवड या संघाचा नावलौकिक आपल्याला पाहायला मिळतो. 2 धावा या चेंडूवरती आल्यानंतर मैदानाच्या आतमध्ये 19 धावा. यावेळेस मात्र चेंडू हवेत. सुमित राजीवडेच्या बॅटमधून चेंडू जाऊन पोहोचेल आउट ऑफ the park. येतोय क्रॅकिंग सिक्सर, 6 धावा.
शिवाची तलवार.
VFX.
धावफलकावरती धावा आहेत त्या 25 धावा बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये मैदानाच्या आतमध्ये 8 चेंडू आणि 21 धावांची खेळी. Sumit Rajiwade man from Diwad. पुन्हा एकदा यावेळेस कमी गतीने टाकलेला फुलर लेनचा ball across the bat. Sumit राजीवडेच्या bat मधून चेंडू पुन्हा एकदा डीप स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून जाऊन पोहोचेल सीमारेषेच्या बाहेर. लागोपाठचा दुसरा षटकार.
घेतली शिवरायाला दिसता घेऊन, राजा औरंगजेब तेव्हा चकित झाला पाहून.
घेतली शिवरायानं सुटका तिला घेऊन राजा औरंगजेब.
हो, यावेळेस 6 चेंडू मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा टप्पा पडल्यानंतर उसळी घेणारा चेंडू मैदानामध्ये डॉट स्वरूपाचा पाहायला मिळेल. शफल झाले, क्रीजचा वापर, ऑफ स्टंपला शफल होऊन स्क्वेअर लेग फोडलाय. परत एकदा या षटकामध्ये आणखीन एक दर्जेदार षटकार.
ठाऊक नव्हती हार गाजली शिवबाची तलवार, भवानीचे हत्यार गाजली शिवबाची तलवार.
या उद्योजक अक्षय भाऊ पांडुरंग सावळे यांचं शुभागमन होते. मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कासारसाई करंडकामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. माणुसकी वॉरियर्स दिवड या संघाचे निश्चितच आपण पाहतोय सर्व समर्थक मोठ्या संख्येनं या कासारसाई करंडकामध्ये गर्दी करताना खऱ्या अर्थानं पाहायला मिळाले. क्रिकेटचे असणारे दर्दी प्रेक्षक सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. जवळ मैदानाच्या आतमध्ये 12 चेंडूंचा खेळ संपलाय. पॉवर प्ले पुरेपूर माणुसकी वॉरियर्स दिवड तालुका मावळ या संघाने आपल्या नावावरती केलाय. मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती धावा आहेत त्या 37, 37 धावा ज्या मात्र स्कोर कार्डवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. दोन्ही संघांचे 12th man निश्चितच आमच्या समवेत उपस्थित आहेत. म्हाळुंगे क्रिकेट क्लब संघाकडून दर्शन पाडाळे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माणुसकी वॉरियर्स दिवड संघाकडून हरियन राजीवडे उपस्थित आहेत. दोन्ही 12th मॅनचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला घेऊन जाईल षटक क्रमांक तिसरं घेऊन आनंद पाडाळे गोलंदाजीच्या मार्कवरती येत आहेत. क्वार्टर फायनल प्री क्वार्टरच्या लढतीमध्ये खऱ्या अर्थानं हो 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 विकेट टेकर गोलंदाज पहिल्या बॉलवरती रिव्हर्स अटेम्प्ट, ब्लॉक होल स्वरूपाचा परफेक्ट यॉर्कर बॉल, दांडी होते गोल. शेखर साठे मैदानाच्या आतमध्ये झालाय बाद.
नवीन फलंदाज समीर मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. संघाचा असलेला मजबूत कणा शेखर साठे मैदानामध्ये रिव्हर्स अटेम्प्ट करताना बाद झालाय. संघाची पूर्णपणे जबाबदारी आता मात्र समीर आणि सुमित या जोडीवरती असेल. मैत्री म्हणजे संकटाशी झुंजणारा वारा असतो, विश्वासानं वाहणारा आपुलकीचा झरा असतो. मैत्री असा खेळ आहे, दोघांनीही खेळायचा असतो. एक बाद झाला तरी दुसऱ्यांना डाव सांभाळायचा असतो. जो डाव सांभाळायचा आहे समीर आणि सुमित या जोडीला. अनंत पाडाळे कित्येक मोठमोठे विक्रम या गोलंदाजाच्या नावावरती आहेत. पहिल्याच बॉलवरती परफेक्ट ब्लॉकहोल स्वरूपाचा चेंडू फेकत दांडी मात्र गुल केली आहे. यावेळेचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये वाईट चेंडू पाहायला मिळेल. भन्नाट वेग पुन्हा एकदा या चेंडूवरती मैदानाच्या आतमध्ये होता. निश्चितच हो हो हो, परत एकदा इथे देखील वेगवान चेंडूचा मारा. वेगावर स्वार होऊन आनंद पाडाळे यांची कमालीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. एक सिंगल धावेल, एक गडी बाद, 39 धावा धावफलकावरती आहेत. उद्योजक या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित राहणारे अभिषेक चितोळे यांचं आगमन होते. मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. गोलंदाज गोलंदाजीच्या मार्कमध्ये तयार. Left hand right hand combination आपल्याला पाहायला मिळतंय, त्यामुळे निश्चितच क्षेत्ररक्षणामध्ये परिवर्तन. ऑन साईडला फिल्डर जर पाहिले तर क्षेत्ररक्षक, तीन क्षेत्ररक्षक जे लॉंग ऑन मिड विकेट आणि स्क्वेअर लेग मध्ये आहेत. हो हो हो, यावेळेस देखील कमालीचा चेंडू, लाजवाब बॉल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. डॉट चेंडूचा मारा मैदानामध्ये सातत्यानं आनंद पाडाळे करतात. पहिल्या 12 चेंडूवरती मैदानामध्ये अधिकच्या धावा जरूर आल्यात. एक चांगला प्लॅटफॉर्म सेट झाला, तर नंतर मात्र पहिली विकेट आली. दरम्यान यावेळी चेंडू हवेत, यश कोळेकर चेंडूच्या खाली येतोय, इथे झेल सुटलाय आणि तदनंतर चेंडू जाऊन पोहोचलाय सीमारेषेच्या बाहेर. मुख्य पंचांचा इशारा चौकार, 4 धावा.
शिवरायाला कलकाराची स्वारी. प्रतापगडाच्या पायथ्याशी झाली भेटीची तयारी, तेव्हा लागली शिवरायाला कलकाराची.
Thank you DJ. पहिल्या 12 चेंडूवरती 37 धावा आल्या. तदनंतर अगदी षटक क्रमांक 3च्या पहिल्याच बॉलवरती शेखरनं रिव्हर्सचा फटका खेळणं गरजेचं होतं का? यावरती देखील निश्चितच टीमच्या डगआउटमध्ये बातचीत होताना पाहायला मिळेल. परंतु विकेट गेलाय. महाळुंगे संघासाठी मात्र एक मोठी सफलता आणि तदनंतर सुमित राजीवडेचं आक्रमण मैदानामध्ये पाहायला मिळतंय. समीर थोडासा सरूर त्या ठिकाणी अडखळताना पाहायला मिळालाय, परंतु मागच्या मॅच मध्ये समीरच्या बॅटमधून देखील चौकार षटकारांची आतिषबाजी आपण पाहिली. याही सामन्यामध्ये निश्चित त्याच्याकडून संघाला अपेक्षा असतील, परंतु समोर महाळुंगे क्रिकेट क्लब या संघाचं आव्हान आहे. मुळशी तालुक्याचा वर्ल्ड कप म्हणून खऱ्या अर्थानं ज्या स्पर्धेची ख्याती, सभापती करंडकाचा चॅम्पियन ठरलेला हा महाळुंगे संघ. दरम्यान सुमित राजीवडेचा एक क्लासिकल क्रिकेटचं सौंदर्य आणि क्लास दाखवणारा inside out over covers 4 run चौकार.
शिवाची तलवार, भवानीचे उपकार गाते शिवबाची तलवार.
47 धावा धावफलकावरती आहेत. पहिल्या चेंडूवर फलंदाज बाद झालाय, परंतु 10 धावा देखील या षटकामध्ये आल्यात. कमबॅक महाळुंगे क्रिकेट क्लब संघाला करावा लागणार आहे. निवड संघाचा धावफलकाचा जर आपण विचार केला तर 50च्या उंबरठ्यावरती आहे. लागोपाठचे 2 चौकार, वैयक्तिक 14 चेंडू 41 धावांची खेळी. Sumit Rajiwade man from Diwad, Rajewadi taluka Maval, Maval तालुक्याचं क्रिकेट गाजवणारा हा खेळाडू. समोर आनंद पाडाळे. हलक्या हाताने चेंडू ऑन साईडला टॅप केला, गॅप मध्ये चेंडू खेळून काढलाय. फिल्डर चेंडूच्या मागे, सौरभ त्या ठिकाणी डिफेंड विकेट मध्ये आहे. चेंडू अडवतात, फेकतात, तोपर्यंत घेतली गेली एक सिंगल. शेवटचा बॉल होता, एक सिंगल धाव घेऊन सुमित राजीवने स्ट्राईक आपल्याकडे ठेवून घेतले. 18 चेंडूंचा डाव संपलाय. धावफलकावरती धावा आहेत त्या 48 एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. छोटासा ड्रिंक ब्रेक दरम्यान या ठिकाणी होईल. तोपर्यंत ऐकूयात माऊली ऑडिओ यांच्या माध्यमातून एक सुमधुर संगीत. Over to DJ.
VFX VFX.
Thank you DJ, मनापासून आभार.
48 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये धावफलकावरती आहेत. सुमित राजेवडेची बॅट मैदानामध्ये तळपते, आपल्या संघासाठी तो दर्जेदार खेळ साकारतोय. क्वार्टर फायनलचा सामना निश्चितच आपण पाहिला. सुमित राजिवडे शेवटच्या चेंडूपर्यंत लढला आणि संघाला विजय त्यांना निश्चित करून दिला. तदनंतर या सेमी फायनलच्या मॅच मध्ये काटे की टक्कर, महामुकाबला, big battle, big match, big थरार मैदानामध्ये आपण अनुभवतोय. षटक क्रमांक चौथ्या क्रमांकाचं घेऊन मुळशी एक्सप्रेस अजिंक्य खैरे. पहिलाच बॉल अजिंक्य यांचा हाफ ट्रॅकर ऑन साइडला, short on pull, powerful, successful. Sumit Rajiwade या षटकाराच्या मदतीने निश्चितच पोहोचतोय तब्बल 16 चेंडू आणि 48 धावांवरती संघाचा धावफलक झाले 54 धावा आणि वैयक्तिक सुमितच्या बॅटमधून त्या 48 धावा.
एक गुमनामी का समुंदर है, उसमें ही जाके डूब जाऊंगा. अभी बाकी मेरी कहानी है, सारी दुनिया को जो सुनानी है. मुझे पहचानो, देखो मैं हूं कौन, आ रहा हूं पलट के, मैं हूं.
चला विनंती आहे, दुसरा चेंडू आपण घेऊयात. निश्चितच मैदानामध्ये षटकार खरं तर आलाय. मॅच बॉलला जे निश्चितच अतिशय महत्व असतं. बॉल शोधण्यासाठी जर आपण पाहिलं तर स्वतः संघाचा संघनायक इतर खेळाडूंसोबत त्या ठिकाणी गेला. मॅच बॉल निश्चितच महत्वाचा आहे. अक्षय भाऊ सावळी देखील खरं तर बॉल शोधण्यासाठी धावपळ करतायत, त्यांचं देखील आम्ही मनापासून स्वागत त्या ठिकाणी करू. दरम्यान 54 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये स्कोर वरती अजिंक्य तयार. यावेळेस फुल टॉस बॉल, चेंडू हवेत, फटका फसलाय. क्षेत्ररक्षक अजय बडे दूरवरती राहिलाय. एका टप्प्यावर रोशन चिवेचं कलेक्शन जोरदार, फेकी वेगवान, तोपर्यंत घेतल्या जातील 2 धावा. मैदानाच्या आतमध्ये या 2 धावांच्या मदतीने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. एक गडी बाद 56 धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये आणि याचबरोबर 50 धावा 17 चेंडूवरती वैयक्तिक सुमितच्या पूर्ण झाल्यात. एक सिंगल धावेचा दुसरी धावेचा प्रयत्न इथे प्रयत्न केला गेलाय, सफलता जरूर मिळेल.
वैयक्तिक 18 चेंडू आणि 52 धावांची खेळी सुमित राजवडे मैदानाच्या आतमध्ये करतायत. संघाच्या डगआउट मध्ये टाळ्यांचा कडकडाट होताना पाहायला मिळतोय. षटक क्रमांक चौथं. परत एकदा यावेळेस देखील आक्रमण केलंय. फिल्डर अजय धुडवरती राहिलाय. एका टप्प्यावर चेंडू कलेक्शन करण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र अजय बडेच्या डोक्यावरतून जाऊन पोहोचेल. खिलाडी के मस्तक पे दस्तक देत सीमारेषा पार, चौकार. Thank you. 62 धावा एका विकेटच्या मोबदल्यामध्ये. अजूनही दोन चेंडू या षटकाचे शिल्लक. सुमित विरुद्ध अजिंक्य. परत एकदा फुल टॉस बॉल मैदानाच्या आतमध्ये ऑन साइडला गॅप भरपूर मोठा. फील्डर के बीच में से मिली दरार, उसी में से ढूंढ लिया रन 4, 4 रन. Thank you. 66 धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा अजून एक चेंडू शिल्लक. गोलंदाज अजिंक्य. वाईट चेंडूचा इशारा पण त्या ठिकाणी कळवत आहेत. यावेळेस देखील चेंडू हवेत ऑन साइडला. या षटकाचा शेवटचा बॉल होता, तो देखील सुमित साठी ठरला शेवटचा बॉल. रोशन चिवे, what catch, जबरदस्त झेल Sumit Rajiwade बाद.